नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी नौकरी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळ 2025 मधील एक महत्त्वाचा भाग असणार आहे, तो म्हणजे आहे पहा 36 जिल्हे आणि प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत हे 2025 मधील आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हे जे पालकमंत्री आहेत हे आत्ता 2 ते 3 दिवसापूर्वी डिक्लेअर झालेले आहेत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पालकमंत्र्यावरती जवळपास पोलीस भरतीमध्ये खूप वेळा हे प्रश्न विचारले जातात, कारण यामध्ये आपल्याला जिल्हा आणि त्याचे पालकमंत्री खूप वेळा विचारले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला जिल्हा आहे गडचिरोली, तर याचे पालकमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस, जे की सध्याचे मुख्यमंत्री देखील आहेत. ठाणे आहे, यानंतर ठाण्याचे आहेत एकनाथ शिंदे, तर एकनाथ शिंदे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. यानंतरचा जिल्हा आहे पहा मुंबई शहर, तर मुंबई शहराचे पालकमंत्री आहेत एकनाथ शिंदे, हे देखील उपमुख्यमंत्री आहेत. लक्षात ठेवा, या ठिकाणी ठाणे आणि मुंबई या दोघांचेही जे पालकमंत्री आहेत हे एकच आहेत. यानंतर आहे पहा चौथ्या क्रमांकावरती पुणे, तर पुण्याचे पालकमंत्री कोण आहेत? अजितदादा पवार, जे की उपमुख्यमंत्री देखील आहेत. यानंतर आहे पहा बीड जिल्हा, तर बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार. या ठिकाणी पहा 2 जिल्हे आहेत आणि दोघांचेही पालकमंत्री एकच आहेत. यामध्ये ठाण्याचे आणि मुंबई शहराचे पालकमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीड हे 2 जिल्हे देण्यात आलेले आहेत. यानंतर आहे पहा सहाव्या क्रमांकावरती नागपूर, तर नागपूरचे पालकमंत्री आहेत चंद्रशेखर बावनकुळे. सातव्या क्रमांकावरती आहे अमरावती, अमरावतीचे पालकमंत्री आहेत पहा चंद्रशेखर बावनकुळे. तर या ठिकाणी देखील नागपूर आणि अमरावती या दोनही जिल्ह्यांचे पालकमंत्री हे बावनकुळे आहेत. यानंतर आठव्या क्रमांकावरती अहिल्यानगर, तर अहिल्यानगरचे पालकमंत्री आहेत पहा राधाकृष्ण विखे पाटील. यानंतर आहे नवव्या क्रमांकावरती वाशिम जिल्हा, तर वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत हसन मुश्रीफ. मित्रांनो, हे जे पालकमंत्री आहेत ना, आपल्याला यावरती खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, पोलीस भरतीवाले जेवढे काही विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हे पाठ असणं गरजेचं आहे. पाठ असणं म्हणजे कमीत कमी आपण ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहे त्या जिल्ह्याचे आपल्याला पालकमंत्री माहीत असणं गरजेचं आहे. तर पहा 10व्या क्रमांकावरती आहे सांगली जिल्हा, तर सांगलीचे पालकमंत्री कोण आहेत? चंद्रकांत दादा बच्चू पाटील, हे जे आहेत हे पालकमंत्री आहेत सांगलीचे. 11वा क्रमांक आहे नाशिकचा, तर नाशिकचे पालकमंत्री पहा गिरीश महाजन आहेत. पालघर आहे 12व्या क्रमांकावरती, पालघरचे पालकमंत्री आहेत पहा गणेश नाईक. यानंतर 13वा क्रमांक आहे जळगाव जिल्ह्याचा, तर जळगावचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. 14व्या क्रमांकावरती आहे यवतमाळ, तर यवतमाळचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. या ठिकाणी 15वा क्रमांक आहे पहा मुंबई उपनगर, तर मुंबई उपनगर याचे जे पालकमंत्री आहेत आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा आहेत. तर या ठिकाणी मंगल प्रभात लोढा जे आहेत हे सहपालकमंत्री म्हणून काम करणार आहेत. 16व्या क्रमांकावरती आहे रत्नागिरी, रत्नागिरीचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. 17वा क्रमांक आहे धुळ्याचा, तर धुळ्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार रावल, हे जे आहेत धुळ्याचे पालकमंत्री असणार आहेत.
यानंतर आहे पहा 18व्या क्रमांकावरती जालना, तर जालन्याचे पालकमंत्री आहेत पंकजा मुंडे. 19 क्रमांक आहे नांदेडचा, नांदेडचे पालकमंत्री आहेत अतुल सावे. 20वा क्रमांक आहे चंद्रपूरचा, चंद्रपूरचे पालकमंत्री आहेत अशोक उईके. 21वा क्रमांक आहे सातारा, साताऱ्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. 22वा क्रमांक आहे रायगडचा, तर रायगडचे पालकमंत्री आहेत अदिती तटकरे. 23वा क्रमांक आहे लातूरचा, लातूरचे पालकमंत्री आहेत शिवेंद्र सिंह भोसले. 24वा क्रमांक आहे नंदुरबार जिल्हा, नंदुरबारचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे. 25वा क्रमांक आहे सोलापूरचा, तर सोलापूरचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे. 26 क्रमांक आहे हिंगोली जिल्हा, हिंगोलीचे पालकमंत्री आहेत नरहरी झिरवाळ. यानंतर पहा 27वा क्रमांक आहे भंडारा जिल्हा, याचे पालकमंत्री आहेत संजय सावकारे. 28वा क्रमांक आहे छत्रपती संभाजीनगर, तर याचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट. 29वा क्रमांक आहे पहा धाराशिव, धाराशिवचे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक. 30वा क्रमांक आहे बुलढाणा जिल्हा, बुलढाण्याचे पालकमंत्री आहेत मकरंद जाधव पाटील. 31वा क्रमांक आहे सिंधुदुर्ग जिल्हा, सिंधुदुर्गचे पालकमंत्री आहेत नितेश राणे. 32वा क्रमांक आहे अकोला जिल्ह्याचा, तर अकोल्याचे पालकमंत्री आहेत आकाश फुंडकर. 33वा क्रमांक आहे गोंदिया या जिल्ह्याचा, पालकमंत्री आहेत बाबासाहेब पाटील. या ठिकाणी 34वा क्रमांक आहे कोल्हापूर जिल्ह्याचा, तर कोल्हापूरचे जे पालकमंत्री आहेत प्रकाश आबिटकर आणि माधुरी मिसाळ. तर माधुरी मिसाळ या ज्या आहेत तर ह्या सहपालकमंत्री असणार आहेत. 35वा क्रमांक आहे गडचिरोली, तर गडचिरोलीचे पहा आशिष जयस्वाल हे जे आहेत हे सहपालकमंत्री असणार आहेत. सर्वात पहिल्यांदा आपण गडचिरोलीवरतीच घेतलेला आहे, पण लक्षात ठेवायचे सहपालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत पहा आशिष जयस्वाल. 36वा क्रमांक आहे पहा वर्धा जिल्हा, तर वर्ध्याचे पालकमंत्री आहेत पंकज भोयर. 37वा क्रमांक आहे परभणी, तर परभणीचे जे पालकमंत्री आहेत ते आहेत मेघना बोर्डीकर, साकोरे बोर्डीकर. या ठिकाणी मित्रांनो हे जे पालकमंत्री आहेत पहा आपण 36 जिल्हे आणि प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री या ठिकाणी पाहिलेले आहेत. या ठिकाणी काही जिल्हे असे आहेत की त्यांचे एकच व्यक्ती आहे आणि 2 जिल्हे पालकमंत्री असणार आहेत आणि या ठिकाणी सहपालकमंत्री सुद्धा काही जिल्ह्यांसाठी देण्यात आलेले आहेत. हे जे 36 जिल्हे आहेत प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. कमीत कमी मित्रांनो ज्या ठिकाणी आपण फॉर्म भरताय त्या ठिकाणचे आपल्याला पालकमंत्री माहीत असणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला 1 ते 2 प्रश्नासाठी खूप वेळा हे विचारण्यात आलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मराठी नौकरी हे आपलं टेलिग्राम देखील आहे तर PDF मिळवण्यासाठी त्याला देखील जाऊन जॉईन करा. या तिघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सोबतच आपलं जे काही मंत्रिमंडळ आहे पहा सध्याचं 2025चं महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, त्यावर देखील आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.